पोटचा वारस नालायक निघाल्याने कंटाळून एका वृद्धाने आपली सारी संपत्ती राज्यपालांच्या नावे केलेली आहे. याहून धक्कादायक बाब म्हणजे मृत्यूनंतर अंतिम संस्कार हे आपल्या पुत्राच्या हातून होऊ नये असेही आपल्या मृत्यूपत्रात म्हटलेले आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा वृद्ध उत्तर प्रदेशाच्या मुजफ्फरनगरचा आहे. बुडाना गावातील नथ्यू सिंह यांनी आपले मृत्यूपत्र केले आहे. त्यांच्या पत्नीचा 20 वर्षापूर्वीच मृत्यू झाला होता. नथ्यू यांना 2 मुलगे आणि 4 मुली आहेत. या सर्वांची लग्ने झालेली आहेत. एका मुलाचा मृत्यू झाला असून दुसरा सहारनपूर येथे सरकारी शिक्षक आहे. एवढे मोठे कुटुंब असूनही नथ्यू सिंह गेल्या 5 महिन्यांपासून वृद्धाश्रमात राहत आहेत. मुलगा आणि सुनेचा आपल्याबरोबरची वागणूक पाहून त्यांनी आपल्या नावाची करोडो रुपयांची जमीन राज्यपालाच्या नावेच करून टाकलेली आहे. आपल्या मुलाच्या वागण्याने त्रस्त नथ्यू यांनी कोर्टाच्या जजसमोर देखील मुलाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं उद्दिष्ट होऊन म्हटलेले आहे. नथ्यू यांनी थोडी थोडकी नव्हे तर 11.6 एकर जमीन राज्यपालांच्या नावे केलेली आहे. नथ्यू यांनी मुलावर आणि सुनेवर त्यांना मारण्याचे अनेकदा प्रयत्न केल्याचाही आरोप केलेला आहे. सुनेला मुलीप्रमाणे वागवले होते तरी देखील ती चुकीचे वागल्याचे त्यांनी म्हटलेले आहे. नथ्यू यांच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या कमेंट्स जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.